लोका केला.
अडवायचं हा बस. आहे तिथंच राहा, होताच तिथं.
का माईको येऊन दे कोणते माईको नाही कोण.
ए शेवटचा
माईको येऊन दे कोणते माईको नाही कोण. का माईको येऊन दे.
बॉल घे, बॉल घे खाली.
माईको येऊन दे.
हम्म, राजपुरा सर्व झालं. नवा प्लेअर, ए नवा प्लेअर पाठवले. थांबा, एक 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 कॉमेंटेटर
आम्हाला माईको येऊन दे.
एक एक जागा ठेव, कॉमेंटेटर बसेल. चेअर आहेत बघ तिकडे पाठी. ए, चल थांबलाय. हा चल घे, चालेल बरोबर आहे. एवढा ये.
मारुती प्रसन्न हर्डी क्रीडा मंडळ आयोजित क्रिकेट स्पर्धा. पहिला चेंडू, सामन्याला सुरुवात होते. पंचांचा अवांतरचा इशारा. दोन धावा मिळत आहेत. दोन धावांनी संघाचं खातं खुलतंय. सुरू असलेला पहिलाच सामना मारुती प्रसन्न हर्डी वर्सेस
हा बॉल बरोबर आहे रे.
महालक्ष्मी दोनिवडे.
इथे कोणते ह्या गावात
आजच्या दिवसातील पहिलाच सामना. बॉल ब्रश केला तर पाच रनची पेनल्टी असेल. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि कणकणीत चौकार. पहिल्या चेंडूवरती स्वतःचं खातं खोलतोय चौकाराने. सुंदर अशी फलंदाजी करतोय.
स्ट्राईकला येतो सलामीवीर दीपेश. सुंदर अशी फलंदाजी करतोय. नॉन स्ट्राईकला येतो नितेश. हर्डी या संघाकडून गोलंदाजी करण्यासाठी आलाय तो यश हातनकर. एक धाव मिळते. या एका धावेने संघाची धावसंख्या होते ती सात. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, सुंदर असा चेंडू टाकला जातोय आणि काहीसं गचाळ असं क्षेत्ररक्षण केलं जातं इथे हर्डी या संघाकडून. चार धावा मिळत आहेत. या चार धावांनी संघाची धावसंख्या होते ती अकरा. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न आणि पुन्हा एकदा खणखणीत चौकार. सुंदरशी फटकेबाजी करतोय तो दीपेश. धावसंख्या होती ती पंधरा.
एकशे पंधरा बॉलिंग बॉलिंग बरोबर आहे, व्हेरी गुड, शाबाश.
एक हाती तेरा धावा केल्या तो दीपेश. सुंदरशी फलंदाजी करतोय आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा यश, पाहूया कशी गोलंदाजी करतो आणि जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण केलं जातंय. एक धाव मिळते. या एका धावेने संघाची धावसंख्या होते ती सोळा. थोडंसं महागडं असं षटक म्हणावं लागेल यश हातनकर याचं. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता, तितकं सुंदर असं क्षेत्ररक्षण करतोय गौरव. एक धाव मिळते. एका धावेने संघाची धावसंख्या होते ती सतरा. दरम्यान पहिल्या षटक संपतंय. पहिल्या षटकाअखेरीस संघाची धावसंख्या ती बिनबाद सतरा. सुंदर अशी फलंदाजी बघायला भेटे आपल्याला दीपेशकडून. महालक्ष्मी दोनिवडे या संघातून खेळणारा खेळाडू मारुती प्रसन्न हर्डी या संघाकडून दुसरं षटक घेऊन येतोय तो सुमित चोरगे. एक अनुभवी असा खेळाडू राजापूरमध्ये गोलंदाज म्हणून ओळखला जातो तो सुमित. चेंडू टाकण्यासाठी सज्ज. पहिला चेंडू टाकतोय, हळूवार चेंडू कटवला जातोय. एक धाव नक्कीच मिळते. संघाची धावसंख्या होते ती अठरा. पुन्हा एकदा आक्रमक असा फलंदाज दीपेश कशी फलंदाजी करतोय. एक धाव मिळते. एका धावेने संघाची धावसंख्या होते ती एकोणीस.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू पुढे जाऊन मारण्याचा जोरदार प्रयत्न होता, परंतु एक धाव मिळते. धावसंख्या होते ती वीस. सुंदर अशी फलंदाजी करतात ते महालक्ष्मी दोनिवडे या संघाकडून. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, पंच अवांतर घोषित करतायत, एक धाव मिळते. पुन्हा एकदा पुढचा चेंडू पुढे जाऊन जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, चार धावा मिळत आहेत. चार धावांनी संघाची धावसंख्या होते ती पंचवीस. सुंदर अशी फलंदाजी बघायला भेटते आपल्याला दीपेश कडून. पुन्हा एकदा पुढचा चेंडू,
खेळतोस काय बोलला?
यष्टी रक्षक चुकतोय थोडा. धावसंख्या होते ती सव्वीस. पुन्हा एकदा मारा करणार दीपेश, एक धाव मिळते. धावसंख्या होते ती सत्तावीस. पुन्हा एकदा सुंदर असा चेंडू टाकण्याचा प्रयत्न होता, परंतु पंचांचा अवांतरचा इशारा येतोय. दोन धावा मिळत आहेत. धावसंख्या होते ती एकोणतीस. आता मात्र काहीशी खराब अशी गोलंदाजी करताना सुमित चोरगे. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि गचाळ असं क्षेत्ररक्षण आपल्याला बघायला भेटते इथे. चेंडू सीमारेषा पार जातोय, चार धावा मिळत आहेत. महालक्ष्मी दोनिवडे या संघाकडून पहिला टाइम ऑफ घेतला जातोय. धावसंख्या होते ती बिनबाद तेहतीस. तिसरा गोलंदाज येतोय तो आर्यन.
आर्यन बॉलिंग शाबास आर्यन.
साठ टाकायचे आहेत.
आयती टाकायचे शाबास.
पुन्हा पुढचा चेंडू जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण करतायत. एक धाव नक्कीच मिळते. एका धावेने संघाची धावसंख्या होते ती चौतीस. पुन्हा एकदा पुढचा चेंडू मारा करणार दीपेश. सुंदर असा चेंडू, चेंडू निर्धाव जातोय. सुंदर अशी एका अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करतोय तो आर्यन आणि एक धाव मिळते. या एका धावेने संघाची धावसंख्या होते ती पस्तीस. पुन्हा एकदा पुढचा चेंडू जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता. धावसंख्या होते ती छत्तीस. पुन्हा एकदा आर्यन मारा करणार नितेश. सुंदर असा चेंडू, एक धाव मिळते. या एका धावेने संघाची धावसंख्या होते ती सदतीस. अजूनही सलामीसाठी आलेले सलामीवीर मैदानातच सुंदर अशी कामगिरी करतात आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण, एक धाव मिळते. धावसंख्या होते ती अडतीस. तिसरा षटक संपतोय. तीन षटकाखेरीज संघाची धावसंख्या आहे ती बिनबाद अडतीस. चौथं षटक घेऊन आलाय तो गौरव. पहिला चेंडू सुंदर असा चेंडू टाकतोय, चेंडू पायावर आदळतोय. पंचांनी आपला निर्णय कळवायचा आहे.
फिरवलं नाही बॅट, फक्त आणलं काय बॉल पर्यंत.
चेंडू निर्धाव जातोय. दक्ष पंच म्हणून काम करतायत ते शैलेश पुजारी आणि सुधाकर चोरगे. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि पहिला धक्का बसतोय महालक्ष्मी दोनिवडे या संघाला दीपेशच्या रूपात. सुंदरशी धावसंख्या केली होती दीपेशने.
नको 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 बाबा.
धावसंख्या अडतीस. नवीन आलेला फलंदाज भूषण संजय जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता. धावसंख्या होते चाळीस. पुन्हा एकदा गौरव सुंदर अशी गोलंदाजी करतोय. पुन्हा एकदा काहीसं गचाळचं क्षेत्ररक्षण बघायला भेटत होतं. एक धाव मिळते, फलंदाज बाद होतोय. धावसंख्या होते ती दोन बाद एक्केचाळीस. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, पंचांचा अवांतरचा इशारा, एक धाव मिळते. या एका धावेने संघाची धावसंख्या होते ती बेचाळीस. पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण. धावसंख्या होते ती चव्वेचाळीस, त्रेचाळीस. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि एसटी रक्षक थोडंसं गचाळचं क्षेत्ररक्षण करतोय. एक धाव मिळते. या एका धावेने संघाची धावसंख्या होते ती चव्वेचाळीस. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता, एक धाव मिळते. धावसंख्या होते ती पंचेचाळीस. जिंकण्यासाठी सेहेचाळीस धावांचं लक्ष ठेवले ते महालक्ष्मी दोनिवडे या संघाने मारुती प्रसन्न हर्डी या संघाला. पाहूया पूर्ण करतात का मारुती प्रसन्न हा संघ. जिंकण्यासाठी सेहेचाळीस धावांचं लक्ष ठेवलंय ते महालक्ष्मी दोनिवडे या संघाने.
मैदानामध्ये दरम्यान सामन्याला सुरुवात होते. महालक्ष्मी दोनिवडे या संघाकडून पहिले षटक घेऊन आलाय तो आनंद आणि स्ट्राईकला आलाय तो अभिनंदन, नॉन स्ट्राईकला आहे तो प्रसाद. पाहूया आपल्या संघासाठी कशी फलंदाजी करतात आहे, एक हाती सामना जिंकून देतात का. पहिल्या चेंडूवरती पहिला धक्का बसतोय
बॉय बघायचा काय बघ धावता.
प्रसादच्या रूपात. पहिल्या चेंडूवरती यश मिळतोय, पहिला धक्का बसतोय प्रसादच्या रूपात. त्याची जागा घेण्यासाठी गेलाय तो सर्वेश. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण आपल्याला बघायला भेटते. इथे तीन धावा रोखून ठेवतोय, स्वतःच व संघाचं खातं खोलतोय एका धावेने. धाव संख्या होते ती एक, एक बाद एक. पहिलं षटक चालू असताना पुन्हा एकदा आनंद मारा करणार अभिनंदन. पंचांचा अवांतरचा इशारा, एक धाव मिळते. आता मात्र थोडासा टप्पा भरकटतोय गोलंदाज. पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता, एक धाव मिळते. धावसंख्या होते ती तीन. जिंकण्यासाठी सेहेचाळीस धावांचं लक्ष ठेवलंय ते महालक्ष्मी दोनिवडे या संघाने. पूर्ण करताना मारुती प्रसन्न हर्डे हा संघ. पुन्हा एकदा पुढचा चेंडू,
चेवीला विचार.
एक धाव मिळते. धावसंख्या होते ती चार. शांतपणे असा चाललेला सामना. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता, एक धाव मिळते. धावसंख्या होते ती पाच.
हो बरं चालेल.
पहिल्या षटकातील काही चेंडू शिल्लक. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि पंचांचा पुन्हा एकदा अवांतरचा इशारा. एक धाव मिळते. धावसंख्या होते ती सहा. पुन्हा एकदा पुढचा चेंडू पुढे जाऊन जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, तितकाच सुंदर असा फटका, चेंडू जातोय सीमारेषे पार, चौकार. चार धावा मिळत आहेत. संघाची धावसंख्या होते ती दहा. जिंकण्यासाठी सेहेचाळीस धावांचं लक्ष ठेवलं होतं. पूर्ण करताना मारुती प्रसन्न हर्डी हा संघ. धावसंख्या आहे ती एक बाद दहा. पहिलं षटक संपतोय. पाहूया महालक्ष्मी दोन्ही या संघाकडून दुसरं षटक कोण घेऊन येतोय. मुकेश.
शाबास, उभा राहा, शाबास.
पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न आणि खणखणीत चौकार. फटकेबाजी मात्र अभिनंदन कडून आता सुरुवात होते. अशी जर फटकेबाजी केली तर नक्कीच विजय आपल्या हाती लागेल. धावसंख्या होते ती चौदा. दुसरं षटक चालू असताना पहिल्या चेंडूवरती फटकेबाजी सुरू करतोय तो अभिनंदन.
शाबास बॅटिंग, शाबास अभि. उभा राहा, उभा राहा, फक्त उभा राहा, उभा राहा.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि एक धाव मिळते. मैदानामध्ये
शाबास, उभा राहा.
सुरेश नवाळे यांचं आगमन झालेलं दिसतंय. कृपया त्यांनी व्यासपीठावर येऊन बसायचंय. सुरेश नवाळे यांनी व्यासपीठावरती यायचंय.
सर्वे उभा राहा, सर्वे, शाबास.
धावसंख्या होते ती सोळा. पुन्हा एकदा पंचांचा अवांतरचा इशारा. धावसंख्या होते सतरा. पुन्हा एकदा पुढचा चेंडू जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता आणि खणखणीत चौकार.
शबाश, उभा राहा आता. अभि जरा सांगून घे, उभा राहा.
तसंच मैदानामध्ये मुकुंद जड्यार हे उपस्थित दिसत आहेत, त्यांची व्यवस्था व्यासपीठावर बसण्याची केलेली आहे. कृपया व्यासपीठावर येऊन बसायचं आहे.
अभि जरा सांगून घ्या तो उभा राहा. एकवीस झाला.
तसेच सुरेश पड्यार यांनी व्यासपीठावर येऊन बसायचं आहे.
शबाश, उभा राहा, शबाश.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न आणि खणखणीत चौकार. चार धावा मिळत आहे. चार धावेने संघात धावसंख्या होते ती पंचवीस. आता मात्र काहीसे थोडे आक्रमक असे होताना फलंदाज. मैदानामध्ये राजाराम नवळे यांचं आगमन झालंय, त्यांनी व्यासपीठावर येऊन बसायचं आहे.
लास्ट आहे. अभी तीन खेळला, अभी तीन खेळला.
हॅलो हॅलो धावसंख्या आहे ती पंचवीस. जिंकण्यासाठी सेहेचाळीस धावांचं लक्ष ठेवलं होतं. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न आणि तितकंच सुंदर असं क्षेत्ररक्षण बघायला भेटतं इथे आणि दोन धावा मिळतात इथे. दोन धावेने संघाची धावसंख्या वाढते. धावसंख्या होते ती सत्तावीस. सुंदर असं क्षेत्ररक्षण आपल्याला बघायला भेटते. दोन धावा रोखून ठेवतोय आपल्या संघासाठी.
बारा एकोणीस, शबाश शबाश.
दरम्यान दोन षटकांचा खेळ संपतोय. दोन षटकं शिल्लक. जिंकण्यासाठी बारा चेंडू आणि एकोणीस धावांची आवश्यकता हर्डी या संघाला.
लास्ट अजून लूज आहे. शबाश शबाश
पाहूया या सामन्याचा
शबाश.
निकाल कोणाच्या बाजूने लागतोय.
पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न आणि खणखणीत चौकार. सुंदर फटकेबाजी करतोय आपल्या संघासाठी अभिनंदन. या चार धावेने संघाची धावसंख्या होते ती एकतीस.
शाबाश शाबाश शाबाश. बॅटिंग बॅटिंग. उभा राहा आता.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि एक धाव मिळते. धावसंख्या होते ती बत्तीस.
शाबाश, उभा राहा.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि पंच अवांतर घोषित करतात. इथे मात्र यष्टीरक्षक चुकतोय. दोन धावा मिळतात. या दोन धावेने संघाची धावसंख्या होते ती चौतीस. गोलंदाज काहीसा थोडासा भरकटतोय, अवांतर धावा देतोय. पुन्हा एकदा मारा करणार अभिनंदन आणि पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न आणि कणकणीत चौकार. काहीसा गचाळ क्षेत्ररक्षण होतोय आनंदकडून. या चार धावेने संघाची धावसंख्या होते ती अडतीस. सुंदर अशी फटकेबाजी करतोय तो अभिनंदन. तिसऱ्या षटकातील काही चेंडू शिल्लक. धावसंख्या झाली ती अडतीस. जिंकण्यासाठी सेहेचाळीस धावांचं लक्ष पूर्ण करताना मारुती प्रसन्न संघ. पंचांचा अवांतरचा इशारा, एक धाव मिळते. धावसंख्या होते ती एकोणचाळीस. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि पुन्हा एकदा अवांतर, एक धाव मिळते. धावसंख्या चाळीस. पुन्हा एकदा अवांतरचा इशारा. वारंवार अवांतर धावा देताना दोन्ही संघाचा गोलंदाज थोडासा प्रेशर मध्ये येतोय. आता मात्र अचूक टप्प्यावरती गोलंदाजी केली होती, मात्र चेंडू सीमारेषा पार जातोय. सुंदर अशी फटकेबाजी करतोय अभिनंदन. जिंकण्यासाठी एका धावेची आवश्यकता आणि हा सामना मारुती प्रसन्न हर्डी हा संघ जिंकतोय.
बॅटिंग शाबाश. बॉलिंग यार, गुड बॉल गुड बॉल, शाबाश शाबाश, गुड ओव्हर रे.
दोघांना एक.
दोन.
दोघांनी झाले. सेम खेळले.